मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी की गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। त्रिमूर्ति सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। थ्री इडियट सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
आज संपावर आहे. संपूर्ण देशामध्ये जवळजवळ पंचवीस कोटी माणसं संपावर गेले. इतकंच नाही, ग्रामीण भागामधला शेतकरी, शेतमजूर हा ग्रामीण भारत पहिल्यांदा बंद केलेला आहे आणि शेतकरी संपावर गेलेला. शेतकरी, युपी मधला शेतकरी, राजस्थान मधला शेतकरी, मध्य प्रदेश मधला शेतकरी, दिल्लीच्या आसपास असणारा शेतकरी गेले तीन दिवसापासून पोलिसांशी संघर्ष चालू आहे. ते दिल्लीच्या आत येऊ नये म्हणून मोठमोठे खड्डे केलेले आहेत.
त्या ठिकाणी खिळे ठोकलेले आहे, सिमेंटची भिंत उभं केलेली आहे, एकशे चव्वेचाळीस कलम लावलेला. आजच वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, पोलिसांनी तीस लाख आसू गॅस आणून ठेवलेले, तीस लाख. पाकिस्तान विरुद्ध जसं युद्ध आहे तसं युद्ध मोदी साहेबांनी आपल्या देशातले शेतकरी आणि कामगाराविरुद्ध सुरू केलेला आहे. म्हणून मी सुरुवातीला त्यांचं जाहीर निषेध करतो. कितीही रक्त सांडू द्या आमचा, तुम्हाला या निवडणुकीमध्ये घरी पाठवल्याशिवाय आमचा कामगार शेतकरी गप्प बसणार नाही. आज काय बिडी कामगाराची अवस्था आहे, कोणाला काळजी आहे? या देशामध्ये पासष्ट लाख बिड्या महिला आहेत, बिडी वळणार आहे. मनमोहन सिंगचं सरकार असताना एक हजार बिडीवर सोळा रुपये टॅक्स होता. आता किती टॅक्स केलं मोदी साहेबांनी माहित आहे तुम्हाला? एक हजार बिडीवर एकशे त्र्याऐंशी रुपयापासून दोनशे. आम्हा बिडी पाहिजे.